दिल वाले तो मैंने बहुत देखे हैं, लेकिन जो प्यार में पागल हो जाए ऐसे दिल वाले को आज पहली बार देखा है।
तुम्हाला जास्त डेंजर कोण वाटतं, बायको की पोलीस?
पूर्ण दिवाळी आम्ही सुद्धा इथेच काढली. आमच्या घरी दिवे लागले पण आम्ही आमच्या घरी नव्हतो. लोकांच्या घरची दिवाळी आम्ही आमच्या डोळ्याने बघून त्यातच आम्ही आनंद केला.
मी मयूर आपलं Grow Motion यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. अगदी आपण गेली वर्षभर बघतोय कोरोना महामारीमुळे संपूर्ण जग बंद पडलं आहे, परंतु या बंद पडलेल्या जगामध्ये तुमची आणि आमची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अहोरात्र कष्ट घेत आहेत. अगदी त्याच महाराष्ट्र पोलिसांना एक मानाचा मुजरा देण्यासाठी भेटूया त्यांना आणि एक जाणून घ्या त्यांची पर्सनल लाईफ कशी असते. चला सर, प्लीज मास्क काढाल का? सर, एकंदरीत आपली या पोलीस प्रशासनामध्ये येण्याची कारणं काय सर?
ही नोकरी अशी आहे की इथं सामाजिक काम करण्याची संधी भेटते, म्हणून मी या प्रशासनामध्ये आलेलो आहे.
पोलीस एक असा व्यक्ती आहे की तो समाजाच्या प्रत्येक स्तरावर प्रत्येकाला मदत करू शकतो, त्यासाठी या खात्यात यायची इच्छा होती माझी.
हा गणवेशात आल्यानंतर माणसाला प्रेम, माया, राग सर्व गोष्टींचा सामना करावा लागतो.
रिस्पेक्ट वगैरे सर्व खूप मिळतो,
रिस्पेक्ट पण मिळतो तितकाच, पण पुढच्या व्यक्तीचा तेवढा आक्रोशसुद्धा सहन करायची ताकद फक्त पोलीस खात्यातल्या लोकांनाच पाहिजे.
सर करावं. नक्की नक्की नक्कीच
समाजाचं बघ बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे आपल्याकडे आलिप्त, कारण की ह्याच्यापासून आपल्याला काय तर भेटणार आहे, एक आदर्श माणूस म्हणून आपल्याकडे बघतो ही एक.
नक्की.
पण खाकीमध्ये अशी एक पॉवर आहे की अंगावर काय असं वाघाचं कातडं घातल्यासारखं वाटतं खाकी घातलं की.
जसं मी आता कोरोना काळामध्ये आम्ही मार खाल्लाय, खूप मार खाल्ला, आम्हाला माहिती आहे की आम्हाला काय भावना असतात, कुठं कुठं दुखतं, किती दुखतं पोलीस मारत असताना, पण खाताना माहिती आहे हो, पण तुम्हाला मार देताना कसं वाटतं?
मारत असताना कुणाला वाटत नाही की आपण एखाद्याला मारावं.
बरोबर,
आता आपण आपल्या मुलांना सुद्धा मारतो, परंतु परिस्थिती बघून, आणि गुन्हेगाराच्या बाबतीत तसंच आहे, म्हणजे परिस्थितीनुसार त्या गोष्टी कराव्या लागतात.
बरोबर बरोबर, करावे लागतं,
त्या करण्यामागं आनंद नसतो, परंतु उद्देश असतो की कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे.
पण जेव्हा तुम्ही नियम मोडता तेव्हा तुम्हाला त्याची जाणीव झाली पाहिजे.
बरोबर, पाहिजे पाहिजे, त्याशिवाय तो येत नाही.
त्यासाठी एक लाठीचा फटकारा असतो. हो, बाकी तोही परत चूक करणार नाही आणि तुम्हाला ती गोष्ट वर्षानुवर्षे लक्षात राहील.
आहे अजूनही लक्षात ऐकत
तोंडानं सांगून ऐकत नाही जनता, त्याच्यामुळं कधी जर वरिष्ठांच्या आदेशानं आम्हाला लाठीचार्ज करावा लागतो.
करावं लागतं. आता एक पुढचे जे प्रश्न आहेत ना ते एक झटपट प्रश्न म्हणू आपण याला. हे प्रश्न विचारणार मी तुम्हाला आणि त्यातले दोन ऑप्शन तुम्हाला सांगणार, त्या दोन्हीपैकी एक तुम्हाला निवडायचा आहे. तुम्हाला जास्त डेंजर कोण वाटतं, बायको की पोलीस?
बायको.
पोलीस.
बायकोची भीती नाही?
नाही भीती.
अख्खा समाज भीतो बायकोला, तुम्ही नाही भीत?
नाही भीत नाही.
बायको.
बायको
बायकोच म्हणावी लागेल.
म्हणजे पोलिसांना सुद्धा भीती असते बायकोची. ठीक आहे, हां
नाही, तसं भीती नाही आहे, परंतु कसं आहे, संसार करण्यासाठी एका रथाची दोन चाकं आहेत, नवरा आणि बायको.
बरोबर,
तर प्रत्येक गोष्टीला आपल्याला काळजी घ्यावी लागते की तिला अशा पद्धतीने वागवावं लागतं की जेणेकरून आपल्या प्रपंचावर, संसारावर कुठला विपरीत परिणाम झाला नाही पाहिजे.
कुटुंबाची
त्या दृष्टीनं मनामध्ये भीती असते, वेगळं वगैरे काही नसते.
पोलीस नाही.
बायको नाही वाटत,
इतर अनुभव सांगतो, बायकोच असणार शंभर टक्के.
बायकोच असणार. काय हँडल करणं तुम्हाला जास्त अवघड जातं, सर्दी की गर्दी?
गर्दी.
गर्दी.
गर्दी. सर्दी हँडल करू शकता?
हो.
ओके, ठीक.
गर्दी.
गर्दीच.
सर्दी आणि गर्दीपैकी हँडल करण्यासाठी सर्दी फार अवघड घटक आहे, कारण गर्दी आपण प्रेमाच्या जोरावरती, शब्दाच्या धारेवरती कमी करू शकतो किंवा समजूत घालू शकतो, पण सर्दीवरती काही पर्याय नाही. दोन चार दिवस ते त्रास दिल्याशिवाय राहत नाही.
गर्दी.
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 सर्दी नाही.
सर्दी दोन दिवसात गोळ्या निघून जाते. मग गर्दी गर्दी हा कुठं नाही, एवढं नाकी नव्हतं, ऐकतोय कोण ऐकत नाही, बाजूला हटत नाही, उलटं पोलीसवाला ढकलते.
गर्दीच.
गर्दीच.
सर्दीचा थोडाफार त्रास होईल, गर्दीचा भयानक त्रास होतो, त्यामुळे गर्दी हँडल करणं अवघड आहे.
जास्त राग कोणाचा येतो, नियम मोडणाऱ्याचा की वशिला लावणाऱ्याचा?
नियम मोडणाऱ्याचा.
नियम मोडणाऱ्यांचा.
नियम मोडणाऱ्या.
नियम मोडणाऱ्याचा.
नियम मोडणाऱ्या.
नियम मोडणाऱ्या माणसाला आपण समजून सांगितलं तर तो पुन्हा नियम सुधारू शकतो, जाग्यावर शकतो. पण वशिला लावणाऱ्यांचे काही खोडी सवयी जात नाही आहे, मग त्यातल्यांचा राग येतो वशिला लावणाऱ्यांचा.
तुम्हाला तुमचं टोपण नाव काय आवडतं? साहेब, मेजर, सर, मामा?
साहेबच मला तर बरं वाटतं.
साहेब.
साहेब आवडतं.
साहेब. आणि बरं, बाकीचं आवडत असेल तर कुठलं आवडेल तुम्हाला?
दादा.
दादा. अरे वा, अतिशय छान.
सर म्हटलं तरी चालेल.
आता या घेतलेल्या तुम्ही टोपण नावापैकी मला कोणतंही नाव आवडत नाही, कारण मी काय इतका मोठा साहेब नाही मला कोणी साहेब म्हणावं. परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यानंतर मला खात्री आहे की माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये फौजदार बापूसाहेब शेळके म्हणून मला सबंध Maharashtra मात्र नक्कीच लक्षात ठेवेल.
तुम्ही एक सर्वसाधारण पोलीस जरी म्हणलं तरी चालेल.
चालेल. प्रत्येक वर्दीमध्ये एक माणूस असतो, प्रत्येक माणसामध्ये एक कलाकार लपलेला असतो. तर जसं आपण बोलताना आपण बोललात की तुम्ही एक कलाकार आहात, तर सर आपण म्हणजे काय काय करता सर नेमकं?
आता तसं माझ्या कामाबद्दल सांगायचं म्हणलं तर त्याचा एक मोठा परिपाठ होईल, कारण मी गेली दहा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावर व्याख्यानं उभ्या अवघ्या Maharashtra भर केलेली आहेत. साधारणतः तीनशेपेक्षा जास्त मी व्याख्याने केले आहेत. मी ऑर्केस्ट्रामध्ये काम केलं आहे, मी मिमिक्री करतो, चित्रपटातल्या कलाकारांचा आवाज काढतो.
सर, आपल्याकडून एक मिमिक्रीचे एक दोन आवाज ऐकायला नक्की आवडतील सर.
नाही, तसे चित्रपटामधील खूप कलाकारांचे मी आवाज काढतो. त्यामधला एक फक्त जो सीन आहे तो एक फक्त मी एक पंधरा वीस सेकंदाचा तुमच्यापुढे सादर करील.
भाग जाऊंगा मैं, भाग जाऊंगा, दुनिया की कोई ताकत मुझे नहीं रोक सकती। इंस्पेक्टर साहब मुझे जाने दो, मेरी माँ वहाँ इंतजार कर रही है। भाग जाऊंगा मैं, भाग जाऊंगा, मुझे छोड़ दो। दिल वाले तो मैंने बहुत देखे हैं, लेकिन जो प्यार में पागल हो जाए ऐसे दिल वाले को आज पहली बार देखा है। इंस्पेक्टर साहब, अरुण को मेरे हवाले कर दो। अरुण खूनी नहीं हो सकता। अरुण तो किसी के प्यार में पागल हुआ एक राजा है, मैं उसे ठीक कर दूंगा।
Thank you.
एखादा चांगला अविस्मरणीय क्षण, एखादा चांगला न विसरेल असं आयुष्यभर, असं एखादा क्षण सांगू शकाल का?
मी मुंबईमध्ये नोकरी करत होतो पालघर रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये. तर त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला रेल्वेचा प्रवाशांचा, तर तो रेल्वे स्टेशनपासून साधारणतः दीड ते दोन किलोमीटरमध्ये झालेला. आ अंधार होता, रात्रीच्या वेळ होती, तर त्यावेळेला वाहनं वगैरे अवेलेबल नव्हती. मी पोलीस स्टेशनला संपर्क केला, परंतु कुठलंही वाहन मला त्या ठिकाणी भेटलं नाही. तर त्या जखमी झालेल्या पाय तुटलेल्या माणसाला मी स्वतःच्या खांद्यावरती घेऊन डहाणू हॉस्पिटलला दीड किलोमीटर रात्री प्रवास केला.
मी स्वतः म्हणजे पोलीस भरतीला मुलांना फिजिकल वगैरे घेतो, विदाऊट म्हणजे काही फीज न घेता.
अरे वा वा. हां,
तेवढं मी आत्तापर्यंत म्हणजे करत आलेलो आहे आणि करतो आहे पण अजून.
पाच सहा महिने आपण या कोरोनाच्या काळामध्येच गेलेत. जर एखाद्या तुमच्या तुम्ही शहरामध्ये येतात, त्यामध्ये एखाद्या ठिकाणी पेशंट कोरोना पेशंट सापडला तर त्यासाठी तुमची तुर्तास ॲक्शन काय असते सर?
जर का एखाद्या भागामध्ये कोरोना पेशंट असेल तर मग आम्हाला तशा आदरणीय साहेबांकडून सूचना येतात, मग त्याप्रमाणे ती गल्ली वगैरे सील करणं, इतर माणसांना तिथं प्रवास न करू देणं, मास्क वापरण्याची सक्ती करणं.
तिथं जाऊन पहिल्यांदा कंटेनमेंट झोनमध्ये तयार करून घेतो पूर्ण, म्हणजे बॅरिकेड वगैरे लावून एरिया बंद करून टाकतो पूर्ण.
त्याचप्रमाणे कंट्रोल रूम असेल, मग जिल्हाधिकारी कार्यालयाचं कंट्रोल रूम असेल, सिव्हिल हॉस्पिटलचं असेल, त्या ठिकाणी फोन करणं, ॲम्ब्युलन्स मागवून घेणं किंवा संबंधित विभागाला कळवणं आणि लवकरात लवकर तो पेशंट इतराच्या संपर्क न संपर्कात न येता त्याच्यावर उपचार होणं आणि तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल किंवा संबंधित कोविड सेंटर उभारलेलं असेल त्या ठिकाणी पाठवण्याची जबाबदारी जास्तीत जास्त पोलिसांची आहे. आणि ते मला वाटतं की या काळात पोलिसांनी जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत आणि लोकांना ती मदतही केलेली आहे.
त्यासोबतच तुमची एक दुसरी पण लाईफ असते, पोलिसासोबत एक दुसरी पण लाईफ असते, ती आपले असते कुटुंब. मग जेणेकरून आपलं कुटुंब तुम्हाला हे काम करत असताना घरच्याकडून, फॅमिलीकडून आपल्याला सपोर्ट कसा भेटला सर?
मी ज्या ज्या ठिकाणी कोरोना च्या कालखंडामध्ये नोकरी केली आहे तिथून माझे आईवडील, माझी पत्नी यांचा मला खूप पाठिंबा होता. मी जसं की घरी गेल्यानंतरसुद्धा सगळी व्यवस्था माझ्या अगोदर तिथं असायची, गरम पाणी वगैरे, सॅनिटायझर करणं.
आमच्या इथे छोटे छोटे लहान लहान मुलं आहेत, ती मुलं आमच्याकडे येण्यासाठी खूप प्रयत्न करायचे, पण आम्ही तेवढा त्यांना तिथं त्यावेळेस कंट्रोल, इमोशन कंट्रोल करून त्यांना त्यांच्यापासून लांब राहून सेपरेट खोलीमध्ये राहून वेळोवेळी त्याची काळजी घेऊन सॅनिटायझर करून मुलांपासून दूर राहून काळजी घेतली आणि घरच्यांचा भरपूर सपोर्ट आहे त्यासाठी.
फॅमिलीकडून सपोर्ट म्हणण्यापेक्षा फॅमिलीकडून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहानुभूती मिळाली घरातून. जे करतोयस ते काळजीपूर्वक कर, स्वतःलाही सांभाळ आणि इतरांचीही काळजी घे. पण एकंदरीत सगळ्यांनी आपापली काळजी घेतली तर काय अडचण नाही.
घरी जाताना कधी तुम्हाला अशी मनामध्ये भीती वाटली का आता?
भीती वाटत होती, भीती सर्वांनाच असते, वाटत बी होती.
वाटत
पण माझ्या आईला जो माझी शुगर असल्यामुळे मी मला स्वतः वैयक्तिक शुगर असल्यामुळे असं म्हणत होते की शुगरच्या लोकांना पेशंट लवकर कोरोना होतो, म्हणून मी माझ्या आईला सहा महिने भेटत नव्हतो.
हो हो.
फक्त व्हिडिओ कॉलवर मी काही गोष्टी माझ्या बोलत होतो, शेअर करत होतो आईला.
हे खातंच असं आहे की इथं भीती पाठीमागं ठेवूनच पोलीस खात्यामध्ये यावं लागतं आणि त्या अनुषंगानं आम्ही काळजी घेत होतो.
शंभर टक्के भीती निर्माण होते, किंवा आपल्या आपल्याला काही झालं तरी चालेल, पण आपल्यामुळं घरच्यांना काही त्रास होऊ नये. आपण ड्युटीला आपण बाहेर असो, पण आपल्यामुळं घरच्यांना त्रास आल्यामुळं घरच्यांना कोणी बघणार? आम्हाला बाहेर जनतेला याच्यासाठी हे केलेलं तर घरच्यांचं कसं व्हायचं? आम्हाला भीती होतीच आणि लहान लहान लेकरं असल्यामुळं त्याची काळजी घ्यावंच लागते आपल्याला.
भीती तर आज पण वाटते, कारण आजसुद्धा इतर लोकांच्या संपर्कात यायचं आमचं काही संपलेलं नाही. आणि घरी गेल्यानंतर काय, प्राथमिक जर आपली काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथून गेल्यानंतर घरी गेल्यानंतर प्राथमिक म्हणजे मोबाईल आणि चावी सॅनिटाईज करून बाजूला ठेवणे आणि त्यानंतर मग पूर्ण कपडे वगैरे पाण्यात भिजवून ठेवणे आणि मगच आंघोळ करून घरात प्रवेश करणे.
सर, कधी तुम्ही आपल्या वर्दीचा वैयक्तिक वापर केला आहे का?
वर्दीचा गैरवापर आपण आज आतापर्यंत केलेला नाही आणि कधी करणार पण नाही.
आता वर्दीचा वैयक्तिक वापर म्हणजे तो चांगल्यासाठी होऊ शकतो आणि वाईट गोष्टीसाठी देखील होऊ शकतो.
हो, बरोबर. हो, नक्की.
तर आम्ही बऱ्याच वेळा कर्तव्यावर नसताना, सुट्टीवर असताना, साप्ताहिक असेल किंवा कोणत्याही सुट्टीवर असताना जर काही समाजविरोधी घटना घडत असेल तर त्या ठिकाणी आम्ही तत्काळ उभं राहतो, कारण ते आमच्या ट्रेनिंगपासून रक्तात भिनवलं जातं.
बरोबर, नक्की.
त्यामुळं त्या ठिकाणी मात्र आम्ही नक्कीच चांगल्या गोष्टीसाठी वैयक्तिक वर्दीचा वापर करत आलेलो आहे आणि यापुढेही करील.
एखादा चांगला वापर सांगाल का तुम्ही एखाद्या समाजासाठी केला असेल की?
तर Lockdown च्या काळात लोक कुठून काय आणायचे, खायचे, प्यायचे, दारूसुद्धा प्यायचे भरपूर लोक.
हो.
मग खाकीचा वापर असा झाला की आमच्या घराशेजारीच एक माणूस एकदम हलक्याची परिस्थिती, मग ते म्हणले की जरा सांगा आमच्या मिस्टरांना असं तसं. मग त्यानंतर सांगितल्यानंतर त्या माणसानं दारू सोडली. एवढं चांगलं घडलं त्या वर्दीमुळं.
अरे वा.
आणि स्वतःसाठी वैयक्तिक वापर आतापर्यंत केला नाही आणि भविष्यात पण करणार नाही.
सर्वसामान्य माणसाचं एक आयुष्य आणि पोलिसांच्या आयुष्यामध्ये फरक काय वाटतो सर तो आपल्याला?
सर्वसामान्य माणूस सणवार करतो सर्व आणि पोलीस ड्युट्या करतो. सर्वसामान्य माणूस त्याच्या फॅमिलीबरोबर बसून पिकनिकला जातो, फिरायला जातो, पोलीस नाही जाऊ शकत. एक एकंदरीत म्हणायचं झालं तर पोलिसाला घरातलं सुख कमी असतं. सुख म्हणण्यापेक्षा घरच्यांबरोबर वेळ घालवायला कमी मिळतो.
इतर माणसं कसं आपल्या फॅमिलीबरोबर सुखी समाधान जगू शकतो किंवा स्वातंत्र्यपणे एक प्रकार फ्रीडम म्हणलं तरी, पण पोलीस पोलिसामध्ये फ्रीडम नाही, कारण की सारखं काय ना काही समाज म्हणलं काय ना काही कुठं असतात, त्यामुळं इतर माणसांना पोलिसामध्ये जमीन आसमानचा फरक असं म्हणतो मी.
इथंच राहणार.
जनताही त्यांच्या मनाप्रमाणे कशीही राहू शकते, पण पोलिसांना तसे मुभा नसते किंवा त्यांना काहीतरी बंधनं असतात.
बरोबर. असतात.
जेव्हा आम्ही आमच्या घरी जायसाठी हे तडपत असतो त्यावेळेला सुद्धा आम्हाला कर्तव्यावर हजरच राहावं लागतं. पूर्ण दिवाळी आम्ही सुद्धा इथेच काढली. आमच्या घरी दिवे लागले पण आम्ही आमच्या घरी नव्हतो. लोकांच्या घरची दिवाळी आम्ही आमच्या डोळ्याने बघून त्यातच आम्ही आनंद के मानला.
आणि संपूर्ण Maharashtra हे बघतं तुमचं कर्तृत्व. आणि एकंदरीत याच्या अगोदर परिस्थिती कशी होती माहीत नाही, परंतु या कोरोनाच्या काळामध्ये जसं तुम्ही ह्या जनतेच्या सोबत उभे राहिलात त्याच्याबद्दल खरंच हे संपूर्ण जनता तुमचे उपकार कधीच, संपूर्ण Maharashtra जनता कधीच विसरणार नाही सर. अनेक समाजामध्ये मोबाईलवर असेल किंवा एखाद्या सोशल मीडियावर असेल, पोलिसांचे काही लाच घेताना किंवा एखादे चुकीचं कृत्य करताना काही व्हिडिओ व्हायरल होतात, त्यावेळेस नक्कीच एक काहीतरी गोष्ट अपवादात्मक असते, सगळ्याच नसतात. आम्ही त्यांची खूप पोलीस सर्वां सर्वांचे आदर करतो आणि एखादा तसा एखादा व्हिडिओ व्हायरल होतो त्यावेळेस सर आपल्याला काय वाटतं? एखाद्या किंवा एखाद्या पोलिसाला शिवेगाळ करणं काय वाटतं सर आपल्याला?
रिसेंटमध्ये झालेलाच किस्सा, ते कोण को- ते पिझ्झा गर्ल का काहीतरी होती.
हां हां पिझ्झा गर्ल, हो हो
आता तिचं चुकीचं होतं, तिनं नो पार्किंगमध्ये गाडी लावलेली असताना देखील आता तिच्या सपोर्टमध्ये भरपूर जण होते, पण पोलिसांच्या समर्थनासाठी कोणी नव्हतं.
हो, कोणी उतरलं नाही,
आणि त्यावेळेला त्याला नाहक घरी बसावं लागलं. सगळ्याच गोष्टीला त्याला त्याला म्हणण्यापेक्षा त्याच्या पूर्ण कुटुंबाला त्या गोष्टीला फेस करावं लागतं.
फेस करावं
अशा वेळेला तुम्ही असं नाही करायला पाहिजे, कारण पोलीस हा शंभर टक्के चुकीचाही नसतो आणि शंभर टक्के बरोबरही नसतो.
मग ज्यावेळेला अशा चुका होतात पोलिसाकडून अनावधानानं, अपघातानं, म्हणजे अपवादानं, आणि या सृष्टीचा एक नियम आहे की अपवाद हे कधीच ग्राह्य धरायचे नसतात, तर लोकांनी त्याला पोलीस म्हणून न बघता ते एका व्यक्तीने केलेली चूक म्हणून बघावी आणि त्याच्या चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
तो एक बरोबर. हे जे मस्तक असतं ते संपूर्ण Maharashtra चं मस्तक शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनंतर कोणाही नतमस्तक होत नाही. ज्या प्रकारे तुम्ही पालकाप्रमाणे आमची काळजी घेतली कोरोना काळात, त्याच्याबद्दल आमच्या संपूर्ण Maharashtra कडून, आमच्या चॅनलकडून आणि स्वतः माझ्याकडून सर तुम्हाला मानाचा मुजरा सर.
ही खाकी शान Maharashtra ची, ही खाकी शान Maharashtra ची, ही खाकी शान Maharashtra ची.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती. आ ओ.
आभार आहे सर, thank you. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. त्यासोबतच लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मानाचा मुजरा समाजातल्या त्या प्रत्येक व्यक्तीला असेल जो कोरोना काळामध्ये अगदी एखाद्या योद्ध्याप्रमाणे लढला आहे. तर अगदी ते योद्धे कोण आहेत, अगदी पुढील व्हिडिओ त्या सर्वांना घेऊन आम्ही येत आहोत, तर बघायला विसरू नका पुढील सर्व व्हिडिओ. चला तोपर्यंत नक्की भेटू.